हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा गोड आठवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण लिंबू आणि हिरवी मिरची, कमी तिखट असलेली मिरचीचे लोणचं कसं बनवायचं ते बघूयात. ही माझी मैत्रिणीने शिकवलेली रेसिपी आहे. आधी मी सगळे हिरवी मिरची स्वच्छ धुवून वाळवून पाणी सगळं ड्राय करून मी चिरून घेतलेली आहे छोटे छोटे तुकड्यांमध्ये. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये लिंबू म्हणजे सात ते आठ लिंबू घेतलेली आहे मी. ते लिंबूला डागसुद्धा नसायला पाहिजे असे लिंबू घ्या. त्याला एकात आठ भाग करून त्यातले बिया काढून व्यवस्थित असं काढून घ्या. बाकीचे राहिलेले सात लिंबाचा रस मी एका वाटीमध्ये काढून घेते अशा प्रकारे. त्यात बिया नाही राहायला पाहिजे. तर आपण आता कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये मेथीचे दाणे आणि थोडीशी जिरे दोन्ही भाजून घेतलेले आहे खरपूस अशा प्रकारे, आणि ते व्यवस्थित काढून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी मी पिवळी मोहरीची डाळ टाकलेली आहे. त्या मोहरीची डाळीला व्यवस्थित भाजून झाले ना, त्यातलं अर्ध भाग जे आहे काढून ठेवून घ्या आणि अर्ध भागमध्ये जे भाजून ठेवलेले थंड झाल्यावर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मेथीचे दाणे आणि जिरे टाका. हे बघा अशा प्रकारे पूड करा. तर चला मी तेल तापवून घेतलेले आहे एक वाटी आणि त्याच्यामध्ये सात ते आठ काळी मिरी आणि लवंग टाकून तेल गरम तापून थंड करायला ठेवलेली आहे. तर चला हिरवी मिरची देखील घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे, थोडीशी हिंग टाकली आहे. मीठ तुम्हाला चवीनुसार तुम्ही टाकू शकता. मोहरीचे दाणे, पिळून ठेवलेला लिंबाचा रस हे सगळं टाकून व्यवस्थित एकजीव करून घ्या. आणि त्यानंतर वाटून ठेवलेले जो मिश्रण होता मोहरीचा ते देखील त्यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये फो कापून ठेवलेले लिंब लिंबाचे फोडी ते देखील त्यात वतून घ्या अशा प्रकारे. हे बघा असे व्यवस्थित त्याला एकजीव करून दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवा. हे बघा आपला व्यवस्थित आता असे मुरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे गार करून ठेवलेला तेल होता ते वतून घ्या. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा व्यवस्थित असं हलवून घ्या. एक लक्षात ठेवा, कधीही तुम्ही लोणचं काचाच्या भरणीमध्येच भरून ठेवा, प्लास्टिकमध्ये अजिबात नाही भरायचं. बघा आता पंधरा मिनिटांनी आपला लिंबाचं लोणचं असं व्यवस्थित मुरलेलं आहे. तर चला आपण आता ह्याला एका डब्यामध्ये म्हणजेच भरणीमध्ये भरून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे मी माझ्या मैत्रिणीच्या घरी खाल्ली होती ही लोणचं, मला फार आवडला होता म्हणून ती कृती करून बघितलेली आहे. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित करून एअरटाईट डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवून टाका. एक दिवस दोन दिवस वर ठेवा, त्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शक शकता मुरल्यावर. Thank you. माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.